उमरखेड शहरामध्ये डीजे बंदी झाल्यानंतर पहा, समता दुर्गोत्सव मंडळ नागचौक उमरखेड येथे पारंपरिक वाद्याच्या साह्याने दुर्गा मातेचे विसर्जन करण्यात येत आहे. आज शुक्रवार तीन ऑक्टोबर आहे आणि या ठिकाणी पहा, मोठ्या धूमधडाक्यामध्ये मेठ धानकीजवळील मेठ या गावचे हे कलाकार अतिशय उत्कृष्ट असे या ठिकाणी हलगीच्या माध्यमातून वाद्य वाजवून सर्वांचं मनोरंजन करताना दिसत आहे आणि अतिशय मजा आणि आनंद सध्या या ठिकाणी येताना दिसत आहे. सामाजिक कार्यकर्ते राहुल मोहितवार याची सुद्धा आपण आता प्रतिक्रिया या संदर्भात घेणार आहोत. परंतु एक चांगला परिणाम, डीजे मुक्तीचा परिणाम उमरखेड शहरामध्ये दिसू लागलेला आहे. तर आपण आता वाद्य कशा पद्धतीनं वाजत आहे ते आता आपण पाहूया. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.
प्रशासनानं डीजे बंदी उठविली आहे, त्याच्या अनुषंगाने आम्ही या आदेश करीत या वाद्याचे या विसर्जन मिरवणूक समावेश करून.